नमस्कार, मी अमित सुरवसे, उडान लाईव्ह सोलापूरमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया काही घडामोडी. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती साजरी. आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस मेजर कमलाकर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष व राजकुमार बनसोडे सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. दिलीप शिवशरण व श्रीशैल शिवशरण यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले व सामूहिक वंदना घेण्यात आली. आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना 1 रुपया दंड ठोकवणारा राजा, कला, सांस्कृतिक क्रीडा, शिक्षण यांना राजश्री देणारा राजा, अंधश्रद्धा, कर्मकांड, दैवत यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा, सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा. माझा खजिना रिकामा झाला तरी मला त्याची पर्वा नाही, पण माणसाला माणुसकीपासून वंचित करणारे रूढी मला मोडायचे आहे, असे महान विचार मांडणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी राजकुमार बनसोडे सर, दिलीप कदम साहेब, माजी रिझर्व्ह बँक मॅनेजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आदरणीय प्रकाश पोटे, आदरणीय भीमाशंकर घटकांबळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास शिवशंकर गुंजले यांनी परिश्रम घेतले. माननीय सिद्धाराजी घटकांबळे, जिल्हा संघटक यांनी आभार व्यक्त केले. हा कार्यक्रम राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आला.